नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Story teller या चॅनलमध्ये. हे चॅनल मी आजच काढलेली आहे आणि ह्या चॅनलमध्ये तुम्हाला विविध प्रकारच्या कथा सादर केल्या जातील, जिथे तुम्हाला भूतांच्या, प्रेमकथांच्या, प्रेरणादायी आणि ऐतिहासिक गोष्टींचा अनुभव घेता येईल. नव्या आणि अनोखा कथा तुमच्यासमोर आणण्याचा आमचा प्रयत्न असेल. मनोरंजनासोबतच ज्ञान आणि अनुभव देणाऱ्या या प्रवासात सहभागी व्हा आणि या कथांची मजा लुटा. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला एक काल्पनिक गोष्ट सांगणार आहे. त्या गोष्टीचे नाव आहे काळ्या सावलीचा बदला. तर आपण कथेला सुरुवात करूया. एक पानवडी नावाचं गाव होतं. त्या गावात ते गाव घनदाट जंगलांच्या मधोमध वसलेलं होतं. गावकऱ्यांच्या मते जुन्या वाड्याचा मालक श्यामराव आणि त्याच्या कुटुंबाचा मृत्यू अनेक वर्षापूर्वी एका भीषण आगीमध्ये झाला होता. तेव्हापासून त्या वाड्यात एक काळी सावली वावरत असल्याचं लोक सांगत होते. अनेकांनी त्या वाड्याच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न केला, पण कोणी परत आले नाही. अशातच नेमकंच अजय नावाचा एक शिक्षक त्यांच्या गावात शिक्षक म्हणून रुजू झाला होता. त्याने गावातील सर्व मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी घेतलेली होती. पण तो गावकऱ्यांनी अजयला ते वाड्याबद्दल सगळं सांगितलं की तिथे वाडा आहे, शामराव नावाचे मालक होते, असं वगैरे भरपूर काही गावकऱ्यांनी अजयला सांगितलं. पण अजय हा सुशिक्षित होता आणि अंधश्रद्धा बाळगणारा नव्हता, म्हणून त्याने अशा गोष्टींवरती विश्वास ठेवला नाही. तो असं म्हणायचा गावकऱ्यांना की तुम्ही या गोष्टींचे सगळे तुमच्या मनाचे खेळ आहेत, तुम्ही उगाच काही पण अशी अफवा पसरू नका, असे म्हणून तो गावकऱ्यांना म्हणायचा. पण एके दिवशी झाले असे की अजय नेमकंच गावातील दोन चार मित्र त्याच्या ओळखीचे पण झाले होते. ते आणि ते एका रात्री बसलेले असताना काही तरुणांनी त्या तरुणांनी अजयला सांगितलं की तू त्या वाड्यात जाऊन दाखव, तू शूर आहेस, तू घाबरत नाहीस आणि विशेष म्हणजे अंधश्रद्धा पण बाळगत नाही आणि तू सुशिक्षित आहेस, तर तू एकदा वाड्यामध्ये जाऊन दाखव आम्हाला. मग असं म्हणल्यानंतर अजयसाठी हे आव्हानच झालं ना. त्यामुळे अजयनं ते आव्हान स्वीकारलं आणि त्यानं सर्व प्लॅनिंग केली की आपण वाड्यामध्ये शिरायचं. मग त्याला मित्रांनी <coughs> खूपच असे तर हेच चढवले होते, झाडावर चढवल्यासारखे की तू शूर आहेस हे, म्हणून त्याने आमुष्याच्या महाभयंकर रात्री जाण्याचं ठरवलं. सोबत त्याने एक टॉर्च घेतला आणि टॉर्च घेऊन तो वाड्यात पोहोचला. वाड्याच्या बाहेरचं वातावरण शांत होते, पण अंगावर काटा आणणारे होते. दरवाजा जोरात ढकलून तो आत गेला. जसा आत गेला आणि आत पाऊल टाकताच धुळीनं भरलेल्या खोलीत एक विचित्र वास त्याच्या नाकात शिरला. प्रत्येक पावलागणिक जणू काही कोणीतरी त्याच्या मागे चालत असल्याचा त्याला भास होऊ लागला. भास होत असताना थोडं पुढे गेला, थोडं पुढे गेला तर तिथे एक आरसा होता. जसा अजय जुन्या खोलीत गेला तर तिथे त्याला एक मोठा आरसा दिसला. तो आरसा पुसायला त्याने हात फिरवला, कारण तो धुळीनं जास्त माखलेला होता त्यामुळे. तेव्हा त्याला आरशात आपला चेहरा दिसला, पण अचानक त्याच्या चेहऱ्यामागे काळी सावली उभी असल्याचं दिसलं. अजय घाबरून मागे वळला, मागे वळला, पण काहीच दिसत नव्हतं. आरशात मात्र सावली स्पष्ट दिसत होती. अजय जसा जसा आरशाकडे पाहत असताना सावली हळूहळू आरशातून बाहेर येऊ लागली. सावली म्हणत होती, माझं आयुष्य इथे संपवलं गेलं, आता तुलाही संपवील, असा एक भेसूर आवाज त्याच्या कानात घुमू लागला. सावलीचे डोळे लालसर चमकत होते आणि तिचा चेहरा असा अस्पष्ट पण महाभयानक दिसत होता. अजय खूप काही प्रयत्न करीत होता स्वतःचा बचाव करण्यासाठी. अजयने आरशाला फोडण्याचा प्रयत्न केला, पण आरसा अजून गडद आणि मजबूत होऊ लागला. तो दुसऱ्या खोलीत पळाला, पण प्रत्येक खोलीत सावली त्याच्या मागे प्रकट होत होती. दरवाजे आपोआप बंद होत होते आणि सगळीकडे फक्त सावलीचे गूढ हास्य घुमत होते. पळता पळता अजय एका जुन्या खोलीत पोहोचला, जिथे भिंतीवर शामरावाच्या कुटुंबाचे फोटो होते. फोटोच्या खाली लिहिलं होतं, आम्ही सूड घेण्यासाठी इथे थांबलो आहोत. अजयला कळून चुकले की या सावलीचा सूड घेण्याचा उद्देश आहे आणि तोच त्याचा नवीन बळी ठरणार आहे. गावकऱ्यांनी दुसऱ्या दिवशी अजयचा फोन वाड्याच्या बाहेर सापडला. त्याच्या फोनमध्ये फक्त काळ्या सावलीचे फोटो होते. गावकऱ्यांनी वाड्यात शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना अजय आणखीही सापडला नाही. वाड्यातल्या भिंतीवर मात्र अजयचा चेहरा दिसत होता, जणू काही तो वाड्यात कायमचा अडकला होता. त्यानंतर अजयला खूप शोधण्यात आलं, पण अजय काही सापडला नाही. शेवटी गावकऱ्यांनी वाड्याच्या जवळ जाणं कायमचं बंद केलं. आजही रात्री कोणीतरी त्या वाड्यातून वरडण्याचा आणि हसण्याचा आवाज येतो. कोणी वाड्याच्या जवळ गेलं की सावली म्हणते, तुझा वेळ संपलेला आहे, तुझा वेळ संपलेला आहे. तर मित्रांनो, ही होती माझी आज यूट्यूबला टाकलेली पहिली स्टोरी. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.